आधी हार घातला, शाल टाकली असती तर बरं झालं. त्याच्यावर पाणी खराब होऊन जात ते पांढरा कपडा. काल मी तुझ्यामुळे पुन्हा वापस आलो. एक तर परवा मी उशिरापर्यंत होतो.
या घ्या एक काम.
सर्वांना नमस्कार, जय भीम.
बसा ना. अच्छा, उभं राहायचं. बसा बसा, तुम्ही बसा.
आज आमचे गुरुवर्य मार्गदर्शक भीमराव हत्तीअंबिरे सर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट याच्यामध्ये सरांनी प्रवेश केला. सरांचं आजपर्यंत सामाजिक काम आम्ही बघितलेलं आहे व सामाजिक कामानिमित्त सरांची आमची नाळ जुडलेली आहे. पण त्याच सामाजिक कामाचं परिवर्तन आता राजकीय याच्यात होणार हे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांसाठी ही आनंदाची बाब आहे. आम्ही काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आहोत, पण आम्ही सरांच्या कामाचे चाहते आहोत. त्यामुळं खास आज आवर्जून सरांचं स्वागत सत्कार करण्यासाठी आज आम्ही संबोधी अकॅडमी इथं आलेलो आहोत आणि आमच्या सर्व मित्रपरिवारातर्फे, काँग्रेस पक्षातर्फे आम्ही सरांना हार्दिक शुभेच्छा देतो. डॉक्टर निलेश आंबेवाडीकर, प्रवक्ता, शहर जिल्हा काँग्रेस कमिटी, महासचिव, युवक काँग्रेस महाराष्ट्र.